अधिकृत उमेदवार सन्माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं मी एकरुखे ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. शिवसेना युतीचे उमेदवार सन्माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचे मी एकरुखे ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
आपल्या कुटुंबाचं जर भविष्य असेल तर ते फक्त आपले नामदार साहेब आहे. तुम्ही त्यांच्या टाळ्यांच्या गजराने त्यांचं स्वागत करावं असं मी त्याला विनंती करतो. कित्येक लोक येतात जातात, आता बरेच भाषणं होत आहे, आपण बघतोय. पस्तीस वर्षाचा पस्तीस वर्षाचा विकास झाला तो पाच वर्षात करणार आहे. कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं, कोणी तर नुसतं भाड्याचेच घेऊन येऊन राहील केव्हाचे किती दिवसापासून. तर आपण त्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे आणि आपण सर्वांनी नामदार साहेबांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, कारण की तेच आपलं भविष्य आहे. आपल्या कुटुंबाचं येणाऱ्या पिढीचं जे भविष्य आहे ते फक्त साहेब आणि साहेबच करू शकता, दुसरा कोणी करू शकत नाही.
शासकीय योजना येतात जातात, त्याची अंमलबजावणी आपण राज्यात एक नंबर तर आहेच. आपण पक्षात असू, वेगळ्या पक्षात असू, तरी साहेब आपलं कुटुंब म्हणून शिर्डी मतदारसंघात त्यांची एक विशिष्ट यंत्रणा लावून ते प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवतात. आणि आज आपल्याला अशी वेळ आलेली आहे, एक मतदान रूपी मतदान फक्त एक पाच वर्षातून ते आपल्याकडून मागतात आणि अशा वेळेस आपण त्यांचा वेळ घेणं योग्य नाही. हे नेतृत्व राज्याचं नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व आहे आणि प्रत्येक वेळेस शिक्षणाचं काम असू, अगदी आपली डीपी जळाली तरी नामदार साहेब असतात, आपल्याला पाटकराने पाणी जरी दिलं नाही तरी नामदार साहेब असतात. हे काही शासकीय योजना नाही आहे, हे खरं पालकत्व. आणि आपण भाग्यवान आहे की आपण अशा मतदारसंघात जन्माला आलो आणि असे लोकप्रतिनिधी आपल्याला मिळाले.
लाखाची कार्ड जे मोदी साहेबांनी पाठवले आपल्याला, पाच लाखाचे आयुष्यमान भारताच्याकडे आले की नाही आपल्याला? आपल्या गावामध्ये आयुष्यमान भारतच्या कार्ड किती आहेत? चारशे एक्क्याण्णव आहेत. की निवडणूक झाली, शपथ घेतल्याबरोबर पहिला निर्णय आम्ही करणार आहोत शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचं. आता लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. एवढ्या योजना दिल्यानंतर मला वाटत नाही की लोकांचा भरोसा नाही, शंभर टक्के कर्जमाफी होईल, लक्षात घ्या. कारण आमच्या राहुल गांधी सांगायचे महिला भगिनीला, आम्ही काँग्रेसवाले सत्तेत आलो, महिन्याला आठ हजार रुपये खट खटाखट पाडू तुम्हाला, असं म्हटलं ना. पुढे राहुल गांधी पुढे गेले आठ हजार, आमच्या भगिनी असंच वाट पाहत अजून. तर त्यांना मी सांगतो, आम्ही खटाखट खटाखट नाही करत, आम्ही पटापट पाहिजे तुम्हाला, त्यामुळे चिंता करू नका त्याची तुम्ही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की येत्या वीस तारखेला आपला अनुक्रम क्रमांक किती आहे, तर त्या एक नंबरच्या पुढे कमळापुढे बटन दाबा आणि पुन्हा आपण मला संधी द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.